नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता वाजले पा सकाळचे 10 आणि आम्ही निघलो आता आपल्या घरी जायचं ना. आज दत्त जयंती आहे आणि ही शिवांशी तिचं तिचं खेळू राहिली. काय आहे, चाल ना आमच्या घरी. हां.
आता तुम्हाला ओळखू राहिली ती हसते बरं का.
हा, काल तिला वाटत असं नाही कोण आलं.
<laughs>
काय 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 तर मस्त खेळती पा तिचं तिचं आणि आता स्माईल बी देऊ राहिली मस्त.
बोल राहिली, बोल राहिली.
काय
आणि मी तिकडं शिवांशीला बोलत होतो तर ही स्वामिनी पहा इकडं चेहरा पहा तिचा काच झाला.
समोर राग आला.
काय?
ऐ.
<laughs> चला चला चला, जायचं आपल्याला, हं?
चला
जायचं घे म्हणून राहिली मला ती.
आई.
येतो आई मग. हो तर येतो आम्ही निकिता मग.
हो.
आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं अजून त्यांनी करा. आणि तिचे 100 सबस्क्रायबर बहुतेक पूर्ण झाले, तर ते पहिले 100 सबस्क्रायबर आहे, त्यांचं खूप खूप अभिनंदन.
झाले झाले.
आता इथून पुढे भरपूर होतील, 1 लाख बी होईल, पण जे पहिले ज्यांनी सपोर्ट केलेला राहतो ते लय महत्त्वाचं राहतं आहे की नाही.
त्यांचे मनापासून धन्यवाद.
आणि तिचे रोजचे डेली ब्लॉग बघा.
हा तर चला मग आता चला.
नारेगावमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे.
तिथं गुरुचरित्र पारायण चालू होतं, तर आम्ही पण गेलो होतो दर्शन घेण्यासाठी. तर केंद्राच्या वतीने हे अमित भाई आहे सेवेकरी, त्यांनी आम्हाला श्रीफळ देऊन स्वागत केलं आमचं, त्याबद्दल त्यांचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो.
आपण त्याचा पण ब्लॉग काढलेला आहे, तो निकिताच्या IDवर आहे, वर टायटलमध्ये मेन्शन करतो मी, तिथून जाऊन तुम्ही बघू शकता. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी निकिताचं चॅनल सबस्क्राईब नक्की करा ही विनंती.
तर आलो पहा आम्ही घरी आणि समूला असं वाटतंय की छातीत थोडा कफ आहे,
खरखर जास्त आहे.
हा तर आज तिला दवाखान्यातून आणू.
समू एकदा गाणं म्हणून दाखव बेटा.
तर समूचं गाणं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा. लेकरू म्हणलं की म्हणतो हो.
हा
आपण म्हणलं ना समू गाणं म्हण की लगेच ऐकते ती, है ना बेटा? बस बस बस.
आज आम्ही दोघांनी बी उपवास धरलेला आहे.
तर चाल मग फराळाचं करून घेऊ आहे ना.
चला चला आई, तू हिला सांभाळा, आम्ही दोघ फराळच करतो. आज दत्त जयंतीचा उपवास आहे सोनूश बाप्पाला आणि मला, आणि उपवास उद्या सकाळी सुटतो.
हा, तर साबुदाणा काही भेटला नाही आम्हाला बाहेरून, तर आम्ही उपवासाचा नॉयलन चिवडा आणि खोबऱ्याचे लाडू आणले.
लाल
तर थोडं थोडं फराळाचं करून घेऊ.
चला
चला तर या पहा फराळाचं करायला. हे असा खोबऱ्याचा लाडू आहे आणि हा नॉयलन चिवडा आहे. आमच्या भोकरदनला जाफराबाद रोडवर गीता हॉटेल आहे. मी फक्त तिथलाच नॉयलन चिवडा खातो, कारण तो
आतपर्यंत तळलेला राहतो,
हा एकदम कुरकुरीत. हे पहा, असा ते कनट आहे ना, तसा राहत नाही.
आतमध्ये कच्चा
हा पेट्रोल पंपाजवळ गीता भोजनालय, तिथला नायलन चिवडा एकदा खाऊन पहा.
भारी भेटतो.
तर या मग फराळाचं करायला.
आणि सगळ्यांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा.
हा, आज दत्त जयंती आहे, सर्वांना आमच्याकडून हार्दिक हार्दिक समू, ए समू काय, तर समू खेळू राहिली पहा, आई सांभाळू राहिली समूला.
शुभेच्छा.
आणि डुबगुबी आली पहा शाळेतून. कोण तुझ्या शाळेचं नाव काय आहे बाई? Samarth English school. आणि तू कशाला आहे? ज्युनियर KG, senior KG का नर्सरी? Senior KG. अगं नर्सरी ती तू. हां, म्हणलं स्वामिनीला कप झालतात तो काय इलाज केला?
सोनूच बाप्पा म्हणे स्वामिनीला संध्याकाळी दवाखान्यात घेऊन जाऊ, तिचं लई छाती भरली म्हणे आणि नाक पण नाकपुड्या पण बंद होऊ राहिल्या ना. तर मी काय केलं, या कढाईमध्ये चांगला ओवा आणि लसणाच्या 2 पाकळ्या अशा हातावर हे करून घेतल्या आणि पूर्ण काळा ठसका उसर म्हणजे पूर्ण धूर केला घरामध्ये आणि तो एका कपड्यात टाकला आणि तिला पूर्ण नाकापाशी असं वाफ दिली त्याची. तर समूह 5च मिनिटामध्ये तिचा पूर्ण कप बाहेर पडतोय, म्हणजे वकून वकून आहे ना सगळी छाती तिची मोकळी होती, नाक बी मोकळी होते, इतकी खेळत नव्हती ती, आता मस्त खेळायला लागली पालके 5-10 मिनिटातच.
हा, राती कानल्यावानी करत होती, तर दवाखान्यात न्यायची गरज नाही समजा आता.
नाही नाही काहीच गरज नाही. आता मी परत संध्याकाळी तेच करणार आहे. दवाखान्यात नेलं की डॉक्टर म्हणते निमोनिया आहे, परत त्या औषधानं काहीच फरक पडत नाही, घरगुतीच मी तिला चांगली ट्रीटमेंट घेते तिची आता.
तर सोनूची मम्मी बरोबर ट्रीटमेंट करू राहिली का नाही ते कमेंटमध्ये सांगा, नाही तर दुसरंच व्हायचं काहीतरी.
नाही बरोबर करते.
हा, सोन्याला सायकल घेतली पहा त्याच्या बड्डेला. थांब रे. तर सोन्याला जर 90% पडले तर आपण सायकल घेऊन देणार होतो आहे ना. तर मग त्याला 6 माही परीक्षेत किती पडले?
88.30.
88 पडले. तर मग सगळ्या माझ्या बहिणी म्हणल्या की जाऊ दे, दे त्याला घेऊन, आहे का नाही. तर मग त्यांना ही डायरेक्ट 10,000ची सायकल सांगितली घ्यायची, तर ही 10,000ची सायकल घेऊन दिली त्याला. आता तुम्ही आता त्याला सगळे जपून वापर म्हणून सांग.
हा.
म्या भाऊ मी जेव्हा 11वी 12वीला होतो ना, तेव्हा मायना सेकंड हँड सायकल घेऊन दिली ती बरं का. मायना मला कधी नवीन सायकल नाही घेऊन दिली. मै बी इच्छा नव्हती एवढी मागाची घेऊन द्यायची तुला, पण तो
नाही सोनूच पप्पा, माझ्या मम्मीनं मला 400 रुपयाची जुनी सायकल घेऊन दिली, ती तीच वापरत होतो आम्ही आणि त्याच्यावर मी ट्रिपल सीट आणत होती.
हा, तर अशी सेकंड हँड सायकल केवढ्याला ती माहिती आहे का?
किती?
2,000ला.
बापरे.
मग त्याचे गिअर ते नीट नाही राहत पप्पा.
हा, पण पैसे वाचवायचे ना. आता तू किती दिवस हे गिअर गिर सांभाळतो काय माहीत. हे पाय असे गिअर गुरु आहे त्याला.
पण जाऊ द्या आता, घेतलेली आता ना.
पण जाऊ द्या, घेतली 10,000 रुपयात बसली. त्याचा बड्डे झाला आत्ता
27 तारखेला.
27 तारखेला. तर त्या दिवशी केक गिक कापले 2-3 ठिकाणी, हॉटेलमध्ये जेवलो आणि ही सायकल दिली त्याला गिफ्ट. असा त्याचा बड्डे सेलिब्रेट केला.
त्याच्या बड्डेचा व्हिडिओ काढलेला होता, तो काही टाकणं झाला नाही. तुम्हाला इथं थोड्या थोड्या क्लिप दाखवतो मी. रविराज कलेक्शन म्हणून दुकान आहे बदनापूरला कपड्याचं मोठं, बसस्टँडच्या बाजूला आहे. तर तिथं व्हिडिओ काढायसाठी गेलो होतो आम्ही. मग त्यांना कळलं की सोन्याचा बड्डे आहे, तर त्यांनी बी केक वगैरे आणला होता पहा. तर तिथं एक केक कापला. तेथील स्टाफ, त्याच्यानंतर रील स्टार आदिराजे, युवराज आणि इतर जण दिसत आहेत पहा तुम्हाला. त्याच्यानंतर आम्ही गेलो पहा हॉटेल जगदंबा इथं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy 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 birthday to you.
Happy birthday Sonu.
तर रविदादाचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी आमच्या आनंदामध्ये सहभागी होऊन आमचा आनंद द्विगुणित केला. आणि युवराज आणि आदिराजे यांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि आधीच्या पप्पाचे बी खूप खूप धन्यवाद. मला ड्रेस घ्यायचं काम पडलं नाही, त्याला घेतलं, त्याच्यावरच आम्ही भागवलं. तर आशीर्वाद हॉटेलचं बी पुढं दाखवतोय पात्रा. हे जगदंबा हॉटेल आहे, गोलटगाव फाटा, जुना टोल नाका. तर त्यांचे पुनश्च खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो, आपले आज सोनूचे पप्पा, सोनूचे मम्मी वेळात वेळ काढून एक आपल्या हॉटेलसाठी फक्त एका शब्दावर आलेत, तर त्यांचे सगळ्यात जास्त म्हणजे आपण आभार मानतो. धन्यवाद दादा, तुमचं प्रेम असंच राहील.
धन्यवाद.
युवराजे, आदिराजे, तसं आपले बालकलाकार आहेत चांगले जवळचे मित्र दादा पण आले. दादाचे उपकार.
धन्यवाद धन्यवाद.
तर तिथून परत गेलो आम्ही संभाजीनगरजवळ लाडगाव टोल नाका आहे, तिथं आशीर्वाद हॉटेल आहे. तर त्या हॉटेलच्या मालकांनी बी आम्हाला बोलवलं होतं की सोन्याचा केक बड्डेचा कापू म्हणून इथं. तर तिथं बी आम्ही केक कट केला. तर डायरेक्ट 3 केक कापले आम्ही सोन्याच्या बड्डेला.
तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. यानं काय केलं तोंडाला?
बकरी दाव पिल्ले धरायला गेला ना, बकरी दाव घासून झाला.
अरे बाबा, एखादं शिंगिंग मारण ना बकरी.
पिल्ले कोण धरण?
<laughs> थंडीचा टाईम आहे ना. हे बा सगळं ओठाला, नाकाला, गालाला. चाललो बापा.
<laughs> घेतो बाळ, घेतो आपल्या घरी, घेतो बा, घेतो आपल्या घरी, आपल्या घरी घेतो.
नाकाला काय लागलं त्याच्या?
पाहिन त्यानं काही दुखापत करून ठेवली.
बकरी जाऊ पिल्ले धरायला गेलं तर बकरी नाही गेला बाळला जायला, मग कमी येते मोर.
हा बाई ग,
ह्यो पुतण्या आहे आमचा, चुलत भावाचा मुलगा आहे. ते जरा लयच
घेतो
आज पळे
आचपळे तापपडे जरा.
घेतो
मुलाची जात राहतीस.
घेतो आपल्या घरी घेतो. हा
ह्या बी तशाच होणार आहे,
दम आहे अजून, दम आहे अजून, दम आहे.
हाय ना? या बी तशाच होणार आहे.
हा
हा अजून एका ठिकाणी म्हणून नाही.
<laughs> नाही तर पाय फुटल्यावर काय.
हा
घेतो आपल्या घरी घेतो.
आता वाजले पा 5:30 आणि आम्ही आलो आता वावरामध्ये.
संध्याकाळ मला म्हणन त्या.
काय मागे काय कमेंट आली ती एक पिकनिक.
हा
पिकनिकला आलो मी आणि मोलकरीन बाई इकडं भाजीपाला भरू राहिली. कोणती बाई? कामवाली बाई. मग मा काय करू राहिली?
हे पाणी भरून राहिले. हे भरेल होतं माळव पण म्हणलं भरून घ्या अजून दिवस आहे जसं.
हा गहू सगळं भरणं व्हायला आहे ना.
हा गहू सट झाला आता भरणं.
हा
भरणच झालं आपलं सगळं आता, टेन्शन नाही.
हा
8 दिवस
तर आता आम्ही 6 दिवस गावाला होतो ना, तर पाय भाजीपाला.
केवढा झाला
ही मेथीची भाजी कौमा, ही बारीक पानाची लाल कोराची नाही निघली आहे ना?
हा नाही ना,
मेथा येऊ
नाही लाल कोर आहे पण त्याला पाणी असल्यामुळे सोनूची बाप्पा मोठी झाली ती लाल कोर आहे.
नाही चांगली भाजी, चांगली भाजी. ही खुलड्यावर आली भाऊ उचून.
हा
हाव का?
हा ही अशी चालती एक मोठाली.
तर आम्ही खुडूनच खाऊ राहिलो, म्हणजे परत परत खाता येते. बाप रे, माय फेवरेट शेपूची भाजी.
कशी आली ती पा, बिना मवा काहीच नाही त्याच्यावर, रोगराई काहीच नाही, एकदम फ्रेश आहे.
याला ऑर्गेनिक नाही म्हणता येणार कारण खत टाकेल याला, पण फवारणी नाही करेल आम्ही.
हा खट्टा.
नाही नाही वरून काहीच फवारण्या नाही. आणि पालकाचं नाही, पालकचं पाणी एकतर किडकं एक दाखवा.
आणि कोथमीर पहा. नाही नाही,
वा वा वा, हे मुळे आहे का शांगडे आहे?
हे मुळे आणि ते शांगडे आहे.
अच्छा, त्या तिकडे शांगड्या आहे पाया, ह्या शांगड्या आहे आणि हे मुळे आहे.
हा, हे मुळे आहे, हे गवार आहे.
हा, वा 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 वा.
ती भेंडी आहे तिकडं.
भेंडी नसती जमत हिवाळ्याची, वाढ नाही होत तिची, पण येतील खायापुरत्या. तर पाय कांदेन काय लाय लाय करू राहिलं, मातोईच कृपा ही सगळी.
हा माळ.
हा,
खरंच आहे, खरंच माझ्याकडून नाही होऊ शकत. म्हणजे वेळ असताना बी आम्ही कधी एवढा भाजीपाला लावला नाही. पहिल्या वेळेस लावला आम्ही भाजीपाला. लसण लावत होतो, कांदे पण पहिल्या वेळेस लावलेले.
तर या दोन आऱ्या लसणाच्या आहे. तर एकच नंबर भाजीपाला आहे पहा.
आणि हे खायसाठी कांदे लावले पहा आम्ही.
हे रोप उरलं होतं म्हणून लावले ती.
हा, तर ह्या आपण याची पात आहे ना, नेहमी करू शकतो सोनू शॉप.
हा, खाल्ले खाल्ले न्यायचे पुढं.
हा,
तर भारी वाटलं मला आज वावरात.
हे हरभरा घरी खायसाठी उरलं
कौमा या 2 तासाला पाणी
जातच नाही ना हो.
जात त्याला, येतं त्याला घाट.
येतं, याची भाजी खुडाव मग. गहू आपला पोटऱ्यात आला. वाव, भारीच भारीच गहू आला पहा. ती तिकडची मक्का आहे परत आपली ही छोटी छोटी. आणि हे एकच झाड आहे, याला शेवग्याच्या शेंगा आहे. हे बघा, पाठीमागे एकदा भाजी केली सोनूची मम्मीने सुक्की. शेवग्याच्या शेंगा चालू आहे 600 रुपये किलो. हे पहा, एका भाजीची शेंगा आहे याला. ती एक वर, ही एक, ह्या इकडं दोन. त्या दिवशी तर तैलं न्यायच्या जळगावला, पण मग आमचं येणंच नाही झालं इकडं न्यायला. तर गहू आता पोटऱ्यात आहे. काही ठिकाणी जिथं पाणी नाही पोहोचलं ना तिथं तो जरगट होऊन वांबे बी आल्या पहा त्याला या.
हे नाही पाणी पोहोचलं तिथं, पण येऊच राहिले आता वांब्या सोनूच पप्पा. इकडं पण बघा, हा पण गहू दाखवू त्यांना.
हा, हे घरचंच बी आहे आमच्या, खाता गहू आहे.
हे घरचं बी.
बोरं बी संपत आले.
सक्रातीच्या आधीच संपते काय,
वाव, सो स्वीट, छान आहे. पहा खाली बोर.
वर काहीच नाही.
भारी लागलं बोर.
हा गो त्याच्यापेक्षा भारी आला.
आहे ना. तर आलो पहा मी वावरातून घरी. काय तर समूह आईजवळ होती. तर चला मग आता व्हिडिओ या ठिकाणी थांबू. चला, धन्यवाद, बाय.
बाय.